नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे हरतालिका. तर हरतालिकेचे पूजन कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. हरतालिका तृतीयेला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. जाणून घेऊया यंदा हरतालिका कधी आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे व्रत केले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. जर विवाहित मुली इच्छित वर मागण्यासाठी हे व्रत करतात. तर पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवशंकराला प्रसन्न व्हावे म्हणून केले होते. देवी पा देवी पार्वतीने खूप कठोर प्रसन्न तपश्चर्या केली होती म तपश्चर्या केली होती म्हणून भगवान शिव त्यांच्यासमोर प्रकट झाले होते आणि पार्वती मातेला तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून अविवाहित स्त्रिया इच्छित पती मिळवण्यासाठी हे व्रत करतात, तर विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी सुद्धा हे व्रत करतात. हरतालिका व्रत तारीख आणि शुभमुहूर्त जाणून घेऊया. विवाहित महिला सहा सप्टेंबर रोजी म्हणजे शुक्रवारी हरतालिकेच्या तृतीयेच्या व्रत पाळतील. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी हे व्रत पाळले जाते. या दिवशी पौर्णिमा तिथी एक दिवस आधी सुरू होईल, परंतु उदयतिथी उदयतिथीनुसार हरतालिकेचे व्रत सहा सप्टेंबर रोजी पाळण्यात येणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून मिनिटांनी सुरू होईल आणि सप्टेंबर रोजी तीन वाजता समाप्त होईल. यावेळी हरतालिका व्रत शुक्रवारी असल्याने दिवसाचे खूप महत्त्व अधिक वाढले आहे. या दिवशी भगवान शिवशंकराला शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची पद्धत आहे. भगवान शिवाची पूजा केली जाते म्हणून प्रदोष काळात हरतालिका व्रत शुभ मानले जाते. त्यामुळे सूर्यास्ताच्या नंतर वेळी ही पूजा केली जाते. या दिवशी माती मातीची गौरी किंवा शिवलिंग बनवले जातात. सकाळी पूजा करणाऱ्यांनी शुभ मुहूर्ताची काळजी घेऊन यावे. पूजेपूर्वी विवाहित स्त्रिया सौभाग्याचे अलंकार घालून सुंदर तयारी करतात. तसेच वाळू किंवा शुद्ध काळ्या मातीपासून हे शिवलिंग, शिव पार्वती आणि गणेशाची मूर्ती बनवतात. पूजेचे ठिकाण छान सजवतात. केळीच्या पानापासून मंडप बनवले जाते. गौरी शंकराची मूर्ती किंवा शिवलिंग हे पूजास्थानावर चौरंग लाल वस्त्र पसरून स्थापन केले जाते. गंगाजल आणि पंचामृताने अभिषेक केला जातो. भगवान गणेशाचीही पूजा केली जाते आणि त्यांना दुर्वा वाहून प पवित्र धागा अर्पण केला जातो. अक्षत, धोत्रा, रुईची भस्म, गुलाल, अबीर तसेच सोळा प्रकारची पाने भगवान शंकराला अर्पण केली जातात. या दिवशी बेलपत्र वाहण्याचे खूप खास महत्त्व आहे. पार्वतीला आणि सौभाग्याचे साहित्य अर्पण करतात. रात्री जागरण करून आरती करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी शेवटी प्रहार पूजेनंतर देवी पार्वतीला अर्पण केलेले कुंकू कपाळावर लावला जातो. मातीच्या शिवलांग शिवलिंगाचे विसर्जन आणि सर्व साहित्य ब्राह्मणाला दान करावे. मूर्तीच्या विसर्जनानंतरच उपवास सोडावा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.